अम्मा भगवानच्या नावाखाली तसेच त्यांच्या दर्शनासाठी होम हवन विविध प्रकारच्या पूजा करण्यासाठी अम्मा भगवानच्या नावाखाली फाउंडेशन तसेच ट्रस्टकडून सेवेकरी भक्तांची किंवा अनुयायांची लूटमार करत असतात. साडेचार वर्ष प्रत्यक्ष दर्शन बंद होते तरी सुद्धा सेवेकरीकडून लूट सुरूच होती. प्रत्यक्ष दर्शनासाठी वीस हजार पंचवीस हजारांपासून ते पाच लाखापर्यंत भक्तांकडून भगवानाच्या दर्शनासाठी लूट केली आहे असा आरोप मिलिंद डांगरे आणि त्यांचे सहकारी यांनी केला आहे. तसेच कित्येक किलो सोने देखील घेतले आहे. सन दोन हजार बारा मध्ये भगवानाने जाहीर केलेल्या व्हिडिओमध्ये त्यांनी आवाहन केले की माझ्या दर्शनासाठी कोणीही पैसे देऊ नका. तरी सुद्धा अशाच फसवणुकीच्या तक्रारी महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यातून अनुयायांनी दर्शनाखाली फसवणूक करणे यासाठी सर्वच पोलीस ठाण्यांमध्ये भारतीय दंड संहिता अठरा साठ नुसार कलम चौतीस ऑब्लिक चारशे वीस चे गुन्हेही नोंद केले जात आहे. अशाच एका अनुयायाने हा सर्व प्रकार उघड केला असल्याने त्याचे सेवेकरीकडून दमदाटी, शिवीगाळ, धमकी इत्यादी प्रकार करीत असतात. या प्रकाराचा छडा मिलिंद डांगरे तसेच त्यांच्या सहकार्याने लावला असल्याने अम्मा भगवानच्या नावाखाली लाखो रुपयांची लूट करण्याच्या टोळींचा पर्दाफाश केल्यामुळे म्हणून हे प्रकरण त्यांच्या जीवाशी बेतले आहे. झाले असे की विकास ढोले यांचा फोन आल्यानंतर चिखली येथे मिलिंद डांगरे तसेच परशुराम शेलार हे दोघे भेटण्यास शिवप्रसाद हॉटेलमध्ये गेले. त्यांनी थम्सअप तसेच ताक ऑर्डर केले. तोपर्यंत मिलिंद डांगरे तसेच परशुराम शेलार टेबलावरून उठून बाहेर गेले असता पुन्हा आल्यानंतर विकास ढोले यांनी त्यांच्या थम्सअपमध्ये काहीतरी टाकले. त्यानंतर मिलिंद डांगरे यांना चक्कर, मळमळ तसेच उलट्या झाल्या. त्यानंतर मंगलमूर्ती हॉस्पिटल रहाटणी पुणे येथे गेले असता त्यांची परिस्थिती गंभीर असल्याने डॉक्टरांनी त्यांना मोठ्या हॉस्पिटलमध्ये भरती होण्यास सांगितले. आता माकन हॉस्पिटल जुनी सांगवी येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहे. चिखली पोलीस स्टेशन पिंपरी चिंचवड येथे तक्रार केल्यानंतर पोलिसांनी कलम तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सहा, तीनशे अठ्ठावीस या कलमांतर्गत विषप्रयोग करणारा आरोपी विकास अनंत ढोले राहणार हडपसर याला अटक केली आहे. आरोपी विकास ढोले पोलिसांना दिलेल्या जबाबमध्ये मुख्य सूत्रधार पुणे येथील अम्मा भगवानच्या कामकाजाचे नियोजन तसेच आयोजन काम पाहणाऱ्या सेविका निवेदना उर्फ वाय माधवी, अस्मिता अनिलराव, विशिष्टा उर्फ राधा यांनी हा कट आरोपीला सांगून रचला होता. तरी ॲडव्होकेट वसंत पाटील, संगीता भिसे, रुपाली फलटणे, सीमा तुपे हे आरोपी अजून देखील मोकाट फिरत आहेत. पोलिसांनी फक्त विकास ढोले या आरोपीस येरवडा कारागृहातच रवानगी केली आहे. आता नागरिक तसेच कुटुंबाचे लक्ष लागले आहे की बाकीच्या आरोपींना पकडून पोलीस शिक्षा केव्हा देणार आहे. जनता न्यूजची टीम माकन हॉस्पिटल जुनी सांगवी येथे पोहोचल्यावर डॉक्टरांनी त्यांच्याशी बातचीत केली. तेव्हा डॉक्टरांच्या मते हे विष द्रव्य जे मिलिंद डांगरे यांच्या रक्ताचे नमुने तपासल्यानंतर समजले की हे विषारी द्रव्य महाराष्ट्रातल्या कोणत्याही कोपऱ्यांमध्ये मिळत नाही. हे विष आंध्र प्रदेश, कर्नाटकमधील असावे असा प्राथमिक अंदाज आहे. अधिक तपास उपपोलीस निरीक्षक ए के आहेर करीत आहेत. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
वसंत ढोले, विकास ढोले यांनी फोन करून फोन केला मला. मी फोन उचलला नाही. त्यानंतर त्यांनी मेसेज केले की मला तुम्हाला अर्जंट भेटायचं आहे. ठीक आहे म्हटलं, भेटा तुम्ही, काय असेल तर बोलू आपण. त्यानुसार मग आमचं तिथं संवाद झाला. त्यावेळेस शेलार माझ्याबरोबर होते. त्यांनी बोलताना आम्ही दोघं थोडंसं उठून बाजूला जा गेले असताना विकास ढोलेनी थम्सअपमध्ये काहीतरी टाकलं. त्यावेळेस ते लक्षात आलं नाही, परंतु आम्ही बघितलं होतं थोडंसं बुडबुडे आलं ते, पण दुपारचा टाईम होता, जेवण काही केलं नव्हतं, त्यामुळं मग ते थम्सअप पिलं. पण पिताना पण थोडंसं असं स्मेल येण्यासारखं वाटत होतं, पण आता एवढं काही लक्ष नव्हतं. पण नंतर नंतर त्याचा त्रास खूप झाला आणि तो त्रास एवढा झाला की सुमारे आता आज पंधरा ते वीस दिवस होऊन गेले. नुकतंच आता I C यूमधनं बाहेर आहे. तर धमक्या त्यांच्या चालू आहेत.
तुम्हाला भीती आहे का? तुम त्यांच्या जीवाला धोका आहे का असं वाटतं? तुम्ही पोलिसांना काय काय अपील करू शकता आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
शंभर टक्के अजून ते मारण्याचा प्रयत्न करतात ते. आणि मोरवाडीमध्ये आहिरे सरांनी त्यांच्यावर तीनशे सात गुन्हे दाखल केलेत अशी कल्पना मला माझ्यापर्यंत आलेली. आणि विकास ढोलेला तीन महिन्याची जेल झालेली असं कळलं आहे.
बाकीचे आरोपी मोकाट आहे का?
अद्याप तरी म्हणजे कोणाला पकडलं नाही आहे, मग म्हणजे फरारच आहे सगळे प्रकारचे.
तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून काय आव्हान करणार आहात?
आव्हान हेच आहे की लवकरात लवकर सगळ्यांना पकडलं पाहिजे. आणि केलेलंच हे जे कृत्य याच्यापेक्षा केलेला जो फ्रॉड आहे ना हा खूप मोठा आहे. आणि लवकरात
तो फ्रॉड लपवण्यासाठीच हा कुठेतरी तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं का?
हा शंभर टक्के नाही, सगळ्यांनाच माहिती आहे ते. कारण मी संपलो म्हणजे त्यांचं सगळं संपलं, असा विषय.
पेशंट जेव्हा आमच्याकडे आला, patient was quite serious and he required ventilator. Patient was on ventilator. Patient was quite serious. He has been saved by the grace of God with all the efforts, and now he is out of danger.
मग तुम्ही एम एल सी केल्यानंतर काय जाणवलं उपचार दरम्यानमध्ये त्यांना?
By the records and all, जे काय पेशंटने हिस्ट्री दिली नातेवाईकाने, according to that he has been given some poisonous insecticide like that. It seems to be that like that.
पेशंटचं नाव काय होतं मॅडम?
मिलिंद डांगरे.
आता परिस्थिती कशी आहे?
आता बेटर आहे, but still he is having some complications, but now he is better.